बनवायला सगळ्यात सोपी रेसिपी मोदकाची कुठली तर तळणीचे मोदक. तर यासाठी आपल्याला मैदा, रवा, खोबरं आणि गूळ आणि खसखस आणि वेलची पावडर लागणार आहे. सगळं साहित्याचं मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, जाऊन चेक करा. आता इथे एका भांड्यामध्ये एक वाटी मैदा घेतला आहे, त्यात थोडासा पाव वाटी रवा आणि चिमूटभर मीठ घालून, हे बघा आता यात थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं म्हणजे लेअरला छान अशी चव येते मोदकाच्या. आणि आता इथं दोन चमचे तूप गरम करून घेतले, तुपाचं मोहन घालूया. याने काय होईल ना, छान असे मोदक कुरकुरीत आणि खुसखुशीत होतील आणि छान आठ दिवस मोदक छान टिकतात, अजिबात नरम पडत नाही त्याची लेअर. हे बघा आता हे छान मोहन सर्व तुपाला, तुपाचं मोहन सर्व पिठाला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या, असा गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा आता यात थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घेऊया. खूप जास्त पाणी घालू नका, आपल्याला खूप पातळ पण नको आहे आणि खूप घट्ट पण नको, असं पीठ मळून घ्यायचं. हे बघा असं पीठ आपण आता हे मळून घेतलं आहे. आता पीठ पाच दहा मिनटासाठी दहा मिनटासाठी आपण रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत इथं सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलं आहे. खोबरं थोडंसं परतून घ्यायचं, खूप जास्त पण नाही परतायचं. आणि आता यामध्ये काही सेकंदच परतून घेऊया. एक चमचा खसखस घालायची. खसखस आधी कोरडी भाजून घेतली तरी चालेल. हे बघा आता खसखस पण मी इथं भाजून घेतली आहे. आता यामध्ये गूळ घालायचा आणि गूळ खोबऱ्यासोबत छान असा मिक्स करून घ्यायचा. खूप जास्त वेळ अगदी बारीक गॅसवर ही प्रोसेस करा, नाहीतर खोबरं जळलं जाईल आणि सारणाची चव पण बिघडेल, म्हणून बारीक गॅसवरच हे मिक्स करून घ्यायचं. आणि गु गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर काय होईल, जे सारण आहे ते खूप घट्ट असं सारण होतं. हे बघा आता मी इथं गॅस बंद केला आहे. कलर बघू शकता किती छान आला आहे. आणि आता यात वेलची पूड घालूया, म्हणजे सारणाला छान अशी चव येते. सगळ्यात शेवटी गॅस बंद केल्यावर वेलची पूड घालायची आणि आता इथं सारण छान मिक्स करून घेऊया आणि थंड होण्यासाठी आपण हे ठेवून देऊ. हे बघा कलर किती छान कलर आला आहे त्याला. थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता इथं मी जे पीठ मळून घेतलं होतं ते छान असं हाताने परत मळून घ्या. हे बघा आता मी इथं एक एक पुरी असं लाटत बसणार नाही आहे, अगदी झटपट मी तुम्हाला सांगते कसं करायचं. तर मी इथं इथे दोन उंडे करून घेणार आहे, दोन गोळे करून घ्यायचे. हे बघा आपण चपातीसाठी करतो तसेच, आणि मोठी अशी पुरी लाटून घ्यायची.
आणि जर तुमच्याकडे एखादी टोकदार असं भांडं असेल तर त्याच्यानी पुऱ्या पाडून घ्यायच्या, म्हणजे काय होईल ना, सर्व मोदक एकसारखे असे मोदक बनतील. हे बघा, छान असं गोळा तयार घेत करा करून घेतला. आता छान पुरी लाटून घेऊयात. अगदी पुरी आपल्याला बारीक पण लाटायची नाही, खूप जाडसर पण नको. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर Archu's Home and Kitchenला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हे बघा, छान असं आता पुरी लाटून झाली आहे. आणि बघा, पातळ अशी ही पुरी लाटून घेतली आहे. आणि आता इथं मी एखादी वाटी किंवा छोटं भांडं असेल तर त्याच्याने सुद्धा असं टोकदार भांडं हवं, म्हणजे आपण असं गोल गोल पुऱ्या पाडून घेऊ. हे बघा, असं म्हणजे मोदक दिसायला पण छान एकसारखे असे मोदक दिसतील. हे बघा, आता मी सर्व असंच पुऱ्या क-, क-, करून घेणार आहे. आणि इथं इथं या पुऱ्या बनवून तयार आहेत. आणि इथं इथं आपलं सारण पण थंड झालं आहे. हे बघा, छान अशा एकसारख्या पुऱ्या बनवून तयार होतात. सारण पण थंड करून घ्याय घेतलं आहे. तर मिक्स करून घेऊया सा-, सगळे जिन्नस छान. हे बघा, खायला पण खूप छान लागतं. गूळ आणि खोबऱ्याचं हे सारण, सुकं खोबरं घेतलं आहे. हे बघा, किती छान कलर दिसतोय. आणि आता इथं पुरी छान अशी हाताने स्प्रेड करून घ्यायची. तुम्हाला जर मोठे मोदक बनवायचे असतील आकाराने तर पुरी जरा पुरीची साईज जरा मोठी घेतली तरी चालेल. हे बघा, आता हे असं दोन बोटांनी छान असं पॅक करून घे, सील हे त्या पाकळ्या पाडून घ्यायच्या. हे बघा, असं जेवढ्या तुम्ही असं पाकळ्या लेयर्स पाडणार, त्याला पाकळ्या पाडणार, तेवढा मोदक मोदकाला छान अशा पाकळ्या पडतील आणि दिसायला पण छान दिसेल. हे बघा, आता आपण हे सर्व सील करूया, पॅक करूया. मोदकाचं तोंड जे आहे ते छान असं बंद करा, म्हणजे फुटणार नाही मोदक. हे बघा, सारण म्हणजे तळताना सुद्धा सारण बाहेर येत नाही. बघा किती छान असे लेयर्स आले आहेत मोदकाला. आता इथं असेच सर्व मोदक मी तयार करून घेते. अजून एक मोदक तुम्हाला बनवून दाखवते. हे बघा, किती छान असं मोदक तयार झाला आहे. अगदी झटपट, अगदी पंधरा वीस मिनिटामध्ये, दहा पंधरा मिनिटामध्येच हे मोदक बनवून तयार होतात.
सारण जर जास्त भरायचं असेल तरी चालेल, तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असेल तर जास्त मो सारण भरलं तरी चालेल. हे बघा, मिडल फिंगर आणि थंब या दोन्ही बोटांनी असं ज्या कड्या पाकळ्या आहेत त्या दाबून घ्यायच्या. हे बघा, असे लेयर्स दाबून घ्यायचे आणि मोदक असा खालच्या बाजूने प्रेस करून त्याचं तोंड असं बंद करून घ्यायचं, म्हणजे छान असा पाकळ्या पडतात आणि मोदक तळताना फुटत नाही. हे बघा, किती छान असं मोदक बनवून तयार आहे. आता इथं मी सर्व मोदक बनवून घेते. हे बघा, मोदक बनवून तयार आहे. एक वाटी मैद्यामध्ये पंधरा वीस मोदक आरामशीर बनवून तयार होतात. हे बघा, आता इथे मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापायला. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम जरा मीडियम करायची आणि मोदक तळून घेऊया. एकदम हाय फ्लेम किंवा कमी गॅसवर मोदक तळायचे नाही, मीडियम गॅसवरच आपण मोदक तळून घेऊ. म्हणजे जी लेअर आहे ती जळणार नाही आणि मोदक छान आतमध्ये शिजले जातील. खायला पण छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे मोदक लागतील. हे बघा, आता झाऱ्याने वर थड त्याच्यावर थोडंसं तेल टाकत राहायचं, म्हणजे वरच्या साईडने पण छान मोदक तळले जातील. आता इथं खूप कलर डार्क ब्राऊन होईपर्यंत जास्त खूप तळून घ्यायची नाही, म्हणजे काय नाहीतर काय होतं थंड झाल्यावर त्याचा कलर आहे खूप असा डार्क दिसतो, म्हणून अगदी थोडंसंच एक दोन मिनटासाठीच परतून घ्यायचे, तळून घ्यायचे. हे बघा, किती छान असा कलर आला आहे मोदकाला. आता मोदक इथे छान असे तळून झालेत, आता काढून घेऊया. कलर बघू शकतात, अजिबात मोदक कुठेच फुटलेला नाही आहे तेलामध्ये सुद्धा. आणि इथं आपले हे तळणीचे मोदक बनवून तयार आहे. हे बघा, किती छान असे मोदक बनवून तयार आहेत. अगदी खुसखुशीत अशी लेअर तयार झाली आहे. खुस हे बघा, आतमध्ये पण छान असे शिजले गेलेत. खुसखुशीत कुरकुरीत तळणीचे मोदक बनवून इथं तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा पण माझ्या रेसिपी येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.